आपण तरी अर्थ लावण्याचा प्रयत्न करूया ज्योतिताई, बघूया, काही चिंता करू नका. तर रसिकाताई, तुम्हाला एक सांगू इच्छितो, आपल्याला त्या ठिकाणी लग्नाचे योग सध्याच्या कंडिशनला चालू झालेले आहे. तुम्हाला त्या ठिकाणी परीक्षेमध्ये फॉर्म भरा आपण यावेळेचा. साधारणतः तुम्हाला यश संपादन होण्याचे योग पुढच्या वर्षी आहे दोन हजार सव्वीस मध्ये बाराव्या महिन्यामध्ये, म्हणजे डिसेंबर दोन हजार सव्वीस मध्ये आपल्याला यश संपादन होण्याचे योग आहेत. आपण ऑलरेडी माझ्या मते दोन हजार चोवीस मध्ये एक पेपर दोन चार मार्क्सनी किंवा पाच सहा मा-, सहा मार्क्स पर्यंत तर जाऊच नका, पाच मार्क्सच्या आतच एखादा पेपर आपण दोन हजार चोवीस मध्ये राहिलेले असाल यश संपादन होता होता. आणि त्या ठिकाणी आपल्याला उत्तम पद्धतीचे फ्रुटफुल असा कालावधी नऊ सहा नऊ बारा दोन हजार सव्वीस मध्ये आहे, तेव्हा आपण एखादा पेपर पासिंग होऊ शकता. You just don't worry about it, everything will be all right. आणि लग्नाचे योग देखील उत्तम पद्धतीचे सात आठ दोन हजार सव्वीस नंतर आहेत आपल्याला. फक्त तुम्हाला माझं एक सांगणं असं राहील की तुम्ही गुण बघून लग्न करू नका, बाकी कुंडली.